नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आपण अनेक प्रकारे उपासना करत असतो त्यांचे नामस्मरण करणे त्यांच्या चरित्राचे वाचन पारायण करणे तारक मंत्रमाला मंत्राचे पठन करणे स्तोत्र महात्मे सेवा आरती सेवा अशा विविध उपासना केल्या जातात महाराजांची अशीच एक अत्यंत प्रभावी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा लिखित नामजप करणे लिखित नामजप काय असतो त्याचे फायदे काय आहेत हा नामजप करताना कोणत्या नियमांचे पालन करावे याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत शिवाय एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराजांचा प्रकट दिन आहे त्या निमित्ताने सुद्धा तुम्ही ही सेवा कशी करू शकता याचीही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया त्यामुळे व्हिडिओ शूटपर्यंत नक्की बघा लिखित नामजप काय असतो आपली इष्टदेवता किंवा आराध्य देवता यांचे नाव आपल्या मातृभाषेमध्ये एखाद्या चांगल्या स्वच्छ पुस्तकामध्ये वहीमध्ये किंवा लिखित नामजपाची जी पुस्तिका असते त्यामध्ये एखाद्या विशिष्ट संख्येमध्ये सतत लिहित राहणे याला म्हणतात लिखित नामजप उदाहरणार्थ श्री स्वामी समर्थ महाराज भगवान विष्णू श्री शंकर भगवान दुर्गा माता श्री रामप्रभू किंवा भगवान श्री कृष्ण साईबाबा किंवा तुमचे जे कोणी आराध्य असेल दे त्यांच्या नामांचा लिखित नामजप करू शकता लिखित नामजप केल्याने त्याचा प्रभाव हा त्या साधकावर भक्तावर एक हजार पटींनी वाढतो लिखित नामजप कोणत्याही देवतेची आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि तिला आकर्षित करून घेण्यासाठी अत्यंत प्रभावी साधन आहे आता पाहूयात की लिखित नामजप हा कसा केला जातो आणि त्याचे नियम काय आहेत अक्कलकोटला जाणार असाल तर तुम्ही स्वतः तेथूनही घेऊ शकता किंवा कोणी नातेवाईकांना तुम्ही सांगू शकता पण यापैकी तुम्हाला काहीच करणे शक्य नसेल तर एखाद्या स्वच्छ कोऱ्यावहीमध्ये तुम्ही हा नामजप लिहिण्यास सुरुवात करू शकता आता बघूया लिखित नामजप कसा करावा कोणी स्त्री पुरुष मुलं मुली हा जप करू शकतात लिखित नामजप तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर करू शकता, शकता। आणि दिवसभरामध्ये इतर वेळेला किंवा संध्याकाळी हातपाय तोंड स्वच्छ धुवावे आणि मंगस लिखित नामजप करण्यास बसावे या सेवेचे पावित्र्य राखण्यासाठी शक्यतो देवघरामध्ये बसूनच ही सेवा करावी शक्यतो नामजपासाठी आसन घेऊन बसावे मांसाहार करून लिखित नामजप करू नये मासिक धर्म यामध्ये देखील नामजप करू नये तुमची एखादी मनोकामना पूर्ण व्हावी अडलेली कामे मार्गी लागावी यासाठी लिखित नामजपाची तुम्ही संकल्पयुक्त सेवा देखील करू शकता संकल्प सोडताना तुम्ही कितीच नामजपाचा संकल्प घेणार आहात हे बोलायचं आहे जसे की अकरा हजार एकवीस हजार एकावन्न हजार याशिवाय तुम्ही ही सेवा किती दिवस करणार आहात हेही बोलायचं आहे रोजच्या जपाची संख्या ही ठरवावी तो रोज़चा रोज पूर्ण करावा तसेच प्रवासात पुस्तिका घेऊन जाऊ शकतो का तर प्रवासात त्याचे पावित्र्य राखले जाणार नाही तुम्ही मनात नामस्मरण करू शकता पुस्तिका प्रवासात नेऊ नये लिखित जपासाठी शक्यतो लाल बॉल पेनचा वापर करावा लाल रंग हे प्रेमाचं प्रतीक आहे शिवाय लाल रंगामुळे मनाची एकाग्रता राखण्यास मदत होते शाईवाला पेन शक्यतो वापरू नका घाईघाईमध्ये नामजप लिहू नये स्वच्छ आणि वळणदार अक्षरामध्येच नामजप लिहावा एखादे नाव चुकले तर ते तसेच ठेवावे आणि परत दुसरे नाव स्वच्छ नाव लिहावे तुम्ही एखाद्या नवीन कोऱ्या स्वच्छ वहीमध्ये रजिस्टरमध्ये कॉलम काढून लिखाण करू शकता शिवाय ते दिसायलाही नीटनिटके दिसते देवतेचे नाव जर मोठे असेल तर त्याप्रमाणे कॉलम बनवावा नामजप लिहिण्याआधी मन शांत करावे घाई करू नये मनावर दडपण आणू नये काही ना नोकरी असते व्यवसाय असतो घरामध्ये लहान मुले असतात घरातले काम असते त्यामुळे जेव्हा तुम्हाला व्यवस्थित वेळ मिळणार आहे तेव्हा ती वेळ ठरवावी आणि त्यानुसार नामजप करावा त्या प्रथम गणपती बाप्पांचे स्मरण करून स्वामींना नमस्कार करून नाम लिहिण्यास सुरुवात करावा रोजच्या रोज एक पान दोन पान लिहिणार अशी विशिष्ट संख्या ठरवून घ्यावी आणि रोज न चुकता पूर्ण करावा काही महिन्यानंतर तर तुम्ही रोजची पाने वाढवू शकता या पुस्तकेमध्ये प्रत्येक पानावर एकशे आठ नामजप लिहिण्याची देखील व्यवस्था केलेली आहे जर तुम्ही एखाद्या दुसऱ्या वहीमध्ये नामजप लिहिणार असाल तर तिथे मोजून एकशे आठ वेळा नामजप लिहावा जर तुमच्याकडे अधिकचा वेळ असेल तर तुम्ही एकशे आठ वेळापेक्षा सुद्धा जास्त नामजप लिहू शकता पण रोजच्या एक विशिष्ट संख्या ठरलेली असावी आणि जर तुम्हाला एकशे आठ वेळा लिहिणे शक्य नसेल पण तुम्हाला ही सेवा करायची आहे तर तुम्ही अकरा एकवीस एक्कावन्न पासून सुरुवात करू शकता तुम्ही जितका नामजप रोजचा ठरलेला आहे तो नक्की लिहावा अर्धवट पान लिहू नये जप लिहिताना मनामध्ये श्री स्वामी समर्थ असा उच्चार करत लिहावे नामजप कोणत्याही भाषेमध्ये लिहिता येतं रोजचे लिखाण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ही वही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा घरामध्ये इतर कुठल्याही पवित्र ठिकाणी ठेवू शकता तुमच्या लिखित नामजपाच्या वहीची पाने खराब होणार नाही त्यावर धूळ बसणार नाही याची मात्र काळजी घ्यावी लिखित नामजपाची संकल्पयुक्त सेवा करताना आणि इतर वेळेलाही मांसाहार करून सेवा करू नये आहार सात्विक ठेवावा जर तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त ही सेवा करणार असाल तर रोजची संख्या ठरवून घ्यावी आणि आधी सांगितल्याप्रमाणे संकल्प सोडावा प्रकट दिनापर्यंत जर तुम्ही ही एक ठराविक संख्येमध्ये सेवा करणार असाल आणि ही सेवा जर प्रकट दिनापर्यंत काही कारणाने पूर्ण झाली नाही तर घाबरून जाऊ नये महाराजांची माफी मागावी आणि प्रकट दिनानंतर सेवा पूर्ण करावी नामजप सुरू करताना जो दिवस असेल त्याची तारीख लिहून ठेवावी जर तुम्ही एखादी मनापासून लिखित नामजप केला असेल तर तुम्ही त्याच्याशी एकरूप होऊन जाल जितके जास्तीत जास्त तुम्ही लिखित नामजप कराल तितके नकारात्मक गोष्टीपासून लांब राहाल नामजप पूर्ण झाल्यावर लिखित वहीची पूजा ही श्री स्वामी समर्थ महाराज देवताभोवे नमहासे म्हणून करावी पूजा करताना गंध कुंकू अक्षदा व्हाव्यात नैवेद्य म्हणून तुम्ही साखर किंवा खडीसाकर अर्पण करू शकता आता या पुस्तकेचे काय करावे ही पुस्तिका अक्कलकोटचे श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात किंवा श्री स्वामी समर्थ समाधी मठ किंवा अक्कलकोटच्या अन्नछत्रामध्ये तुम्ही ही जमा करू शकता अक्कलकोटला जाणे शक्य नसल्यास जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये किंवा एखाद्या देवी देवतांच्या मंदिरांच्या पायाभरणीच्या ठिकाणी ही पुस्तिका तुम्ही जमा करू शकता याशिवाय वाहत्या नदीच्या पाण्यात किंवा समुद्र केंद्रामध्ये सुद्धा तुम्ही ही पुस्तिका अर्पण करू शकता यामधील तुम्हाला काहीच करणं शक्य नसल्यास आपण ही पुस्तिका देवघरामध्ये ठेवावी किंवा घरामध्ये एखाद्या स्वच्छ आणि पवित्र ठिकाणी ठेवू शकता ही आपली एक प्रकारची संपत्ती आहे आणि त्यामुळे तिच्यावर धूळ बसणार नाही ती खराब होणार नाही याची काळजी घ्यावी आपली ही सेवेची संपत्ती आपल्या कठीण काळामध्ये आपल्या कामाला येणार आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त ही नामजपाची सेवा करण्याचा प्रयत्न करावा तसेच अक्कलकोटमध्ये जी विभूती मिळते त्या विभूतीच्या वाटपासाठी ही लिखित नामजपाच्या वहीच्या पानांचा उपयोग करण्यात येतो जर तुम्हाला लिखित नामजपाची पुस्तिका नाहीच मिळाली तर तुम्ही एखाद्या नवीन कोऱ्या वहीमध्ये अशा प्रकारे कॉलम करून तेथे ते नामजप लिहू शकता स्वामींच्या पुस्तकेसारख्या अशा रामनामाच्या लेखन पुस्तिका ऑनलाईन देखील मिळतात किंवा तुम्ही जवळच्या एखाद्या धार्मिक संस्थेमध्ये अशी पुस्तिका मिळेल का याची चौकशी करा आता बघूया की लिखित नामजपाचे फायदे काय आहेत जेव्हा आपण लिखित नामजप करतो तेव्हा आपले सर्व मनशक्ती त्या देवतेच्या नावावर एकजूट होते नियमितपणे नाव लिहिल्यामुळे आपला श्रद्धा आणि विश्वास त्या देवतेवर अधिक मजबूत होतो लिखित नामजपामुळे मनाची शांती साधता येते मनातील नकारात्मक विचार चिंता दूर होतात जी व्यक्ती नियमितपणे नामजप करते तिला मानसिक स्थैर्य आणि शांती मिळते अशा प्रकारे लिखित नामजप केल्यामुळे आपले विचार शुद्ध होतात आणि मनाची अग्रता वाढते लिखित जप करत असताना व्यक्ती आपल्या विचारांना नियंत्रित करू शकतो त्यामुळे आपण माळेवर करत असलेल्या जपापेक्षा लिखित जप करताना मन अधिक स्थिर होते आपल्या विचारांची शुद्धता वाढल्यामुळे आपले जीवन अधिक सकारात्मक होते नियमितपणे लिखित नामजप केल्यामुळे आपली आध्यात्मिक प्रगती होते आपल्या जीवनातील समस्या आणि तणावांचा योग्य मार्गाने सामना करण्याचीही शक्ती मिळते लिखित नामजपांची सवय आपल्याला अधिक चांगले कर्म करण्यासाठी देखील प्रेरित करते नकारात्मक विचारांपासून आपले मन लांब राहते आणि नकारात्मक विचार मनात आलेच तर मन न भरकटता लवकर त्यातून बाहेर पडते जर आपण नामजप हा एक वर्षापेक्षा जास्त दररोज नित्यनियमाने एक विशिष्ट संख्येमध्ये करत राहिलो तर आपण आपल्या जीवनामध्ये मनासारख्या गोष्टींना आकर्षित करू शकतो इतकी आपल्या मनाची ताकद वाढते अशा प्रकारे सतत लिखित नामजप करत राहिल्याने आपल्याला भगवंताच्या नामाची गुढी लागते भारतामध्ये इतर ठिकाणी ही लिखित नामजपाचा प्रसार केला जातो वाराणसी अयोध्या मथुरा येथे लिखित नामजपाच्या सेवा स्वीकार करणाऱ्या संस्था देखील आहेत जसे की राम बँक ओम नमः शिवाय बँक या संस्थांमध्ये राम राम जय राम, किंवा सीताराम ओम नम शिवाय गायत्री मंत्र अशा मंत्रांच्या लिखित नामजपांच्या पुस्तिका स्वीकारल्या जातात नेपाळमध्ये काही वर्षापूर्वी राम नामाच्या लिखित नामजपांच्या संग्रहांची स्थापना करून स्तूप बनवला होता त्यांची पूजा आणि प्रदर्शना केली जाते कलक कलकत्यामध्ये सुद्धा अखंड हरिनाम सीर्तन भवन लोहघाट येथे सुद्धा लिखित नामजपांच्या विहींचे संग्रह आहेत दक्षिण आफ्रिका येथे गुजरात संत बाप्पाजी यांनी सव्वा अरब नाम रामांच्या लिखित नामजपांची स्थापना करून राम मंदिर बनवलेलं आहे जर तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त ही सेवा सुरू करणार असाल तर जेव्हाही तुम्ही हा व्हिडिओ बनवत आहात त्या दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता सेवेचे नियम काय आहेत हे मी व्हिडिओमध्ये साधीच सांगितलेले आहेत शिवाय जर तुम्ही लिखित नामजप सुरू करणार असाल तर रोजच्या जपांची विशिष्ट संख्या ही ठरवून घ्यावी तुमचा लिखित नामजपांचा संकल्प पूर्ण झाल्यावर जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये तुम्ही वही जमा करा किंवा स्वतःजवळ ठेवली तरीही चालेल जर तुम्ही प्रकट दिनापर्यंत ही सेवा करणार असाल किंवा इतर वेळेला ही नियमितपणे स्वामींची सेवा करायची असेल आणि रोजच्या रोज तुम्हाला एकशे आठ वेळा लिखित नामजप करणे शक्य नसेल तर अकरा एकवीस एक्कावन्न अशी कोणती एक, एक संख्या ठरवून घ्या रोजची नामजपांची जी संख्या ठरलेली आहे ती पूर्ण करावी जप अर्धवट सोडू नका आजच्या व्हिडिओमध्ये लिखित नामजप काय असतो त्याचे फायदे काय आहेत आणि स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत ही लिखित नामजपांची सेवा कशी करता येईल याविषयीची माहिती घेतली कसा तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता व्हिडिओ इतर लोकांसोबतही शेअर करा म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिखित नामजपांच्या सेवेबद्दलची माहिती पोहोचवता येईल आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद